धुळेमध्ये संत सेवालाल महाराज 285वी जयंती साजरी. संत सेवालाल महाराज 17व्या शतकामध्ये गोरगरीब जनतेला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचे काम त्यांनी केले आहे. त्याचबरोबर बंजारा समाजाचा एकोपा आपल्याला पाहायला मिळतो. जाण जो छाण जो पचज माण जो या वाक्यातून त्यांची चिकित्सक वृत्ती दिसून येते. इंग्रजाविरुद्ध उठाव, अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा, कोई खेती नानो मोठो छेई या वाक्यातून सामाजिक एकोपा आपल्याला पाहायला मिळतो. खरं माणूस अनुभवातूनच घडत असतो, असे सर्व समाज घटकांना एकत्र आणण्याचे काम सद्गुरू सेवालाल महाराजांनी केले. सेवालाल महाराजांच्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली. सर्व शासकीय कार्यालयात जयंती सेवालाल महाराजांची 15 फेब्रुवारी रोजी साजरी करण्याचे त्यांच्या आदेशानुसार त्यांच्या कार्याची माहिती सर्वसामान्य जनतेला जयंतीच्या निमित्ताने व्हावी यासाठी सर्व शासकीय कार्यालयात जयंती साजरी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यावेळी तांडा कुंडाणे येथे बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. सर्व बंजारा समाजाच्या वतीने पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला व पुरुषांनी संत सेवालाल महाराजांची जयंती 15 फेब्रुवारी रोजी तांडा कुंडाणे येथे साजरी केली. धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज वसलेला आहे. आज संपूर्ण देशात सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. S9TV प्रतिनिधी दीपक पवार, धुळे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.